नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
शेलू बाजार वार्ता. उत्कृष्ट यशांच्याबद्दल आई वडील आणि मार्गदर्शन मित्र वर्गांनी तसेच भरपूर मेहनत करून एकच ध्येय शिक्षणाकडे पाहून या प्रेरणांनी व वेळोवेळी मार्गदर्शन, आशीर्वाद अशा अमृत प्रसंगी सर्वांनी आशीर्वाद देऊन हा शिक्षणाचा गौरव महिला सन्मान देऊन शासनाने केला आहे. विविध प्रकारच्या परीक्षा घेऊन घवघवीत यश संपादन करण्याचे ध्येय गाठण्यात आले. प्रणव भागवत चौधरी पोलीस उपनिरीक्षक, प्रतीक्षा रामदास चौधरी कनिष्ठ अभियंता, वैष्णवी भागवत चौधरी वैद्यकीय अधिकारी यांची यापदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा चांधई तालुका मंगरुळपीर तसेच तेथे इंगोले परिवार आणि समस्त गावकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी येथे संजय देशमुख, माजी राज्यमंत्री राजभाऊ चौधरी आणि इतर ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते. हा महिला सन्मान गौरवभूषण पटकाविले यांनी त्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन देऊन गौरव व सन्मान करण्यात आला. आज सन्मान सोहळा साजरा करून मान्यवरांनी या उत्कृष्ट निकालाबद्दल कौतुक आणि अभिनंदन केल्याबद्दल खूप खूप रामदास चौधरी व संपूर्ण परिवारांनी आभार मानले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.